शहादा कलसाडी रस्त्यावर पिंगाणे गावाच्या पुढे गोवा राज्यात निर्मित बनावट दारूची वाहतूक करणारा ट्रॅक्टर उलटल्याने चालक जागीच गतप्राण झाला असून ट्रॉलीमधील सुमारे लाखो रुपये किमतीची दारू रस्त्यावर विखुरली होती. अपघात घडल्यानंतर रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी दारूचे खोके अक्षरशः लुटून नेलेत. 26 मे रविवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास शहादा कलसाडी रस्त्यावर एक ट्रॅक्टर उलटून अपघात झाला. या ट्रॉलीमध्ये वरून फेवर ब्लॉक तर त्याखाली गोवा राज्यात निर्मिती बनावट दारूचे सुमारे 400 पेक्षा अधिक खोके ठेवण्यात आले होते. ट्रॉली उलटल्यामुळे यातील फेवर ब्लॉक व बनावट दारू रस्त्यासह रस्त्याच्या पलीकडे पडले, तर ड्रायव्हर सीट खाली चालक जागीच अडकल्याने तो मयत झालाय. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर शहादा पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. या भीषण अपघातात चालक जागीच ठार झाला असून त्याची ओळख पटविण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. ट्रॉलीमधील फेवर ब्लॉक व मद्याचे खोके रस्त्यावर पडल्यानंतर सदर मद्य लुटून घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. अनेकांनी ही दारू लुटून नेली. उपस्थित नागरिक व पोलिसांतर्फे दारू नेणाऱ्या नागरिकांना आवाहन केले जात असतानाही आरोग्यास हानिकारक असलेली ही दारू अनेकांनी लुटून नेली. सदर मद्य तस्करी कोणाच्या आशीर्वादाने सुरू होती, याला कोणाचा आशीर्वाद होता, तसेच या अनोख्या प्रकाराद्वारे आतापर्यंत किती बनावट मद्याची वाहतूक व तस्करी तस्करांनी केली, याचा शोध घेण्याचं आवाहन पोलिसांसमोर निर्माण झालं आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.